मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही असे म्हणत वाल्मिक कराडने निर्दोष मुक्त करण्यासाठी न्यायालयाकडे अर्ज दिला आहे. त्या अर्जावर 24 एप्रिल रोजी सीआयडीच्या माध्यमातून म्हणणे दाखल केल्यानंतर सरकार पक्षासह आरोपीच्या वतीने युक्तिवाद देखील केला जाणार आहे. त्या अर्जावर सीआयडी कशा प्रकारे म्हणणे दाखल करते यासह सरकारी वकील उज्ज्वल निकमही नेमके कोणते मुद्दे घेऊन त्या ठिकाणी युक्तिवाद करतात या गोष्टी महत्त्वाच्या असणार आहेत. परंतु म्हणणे दाखल करताना व युक्तिवाद करत असताना चार्जशीटमधील गोष्टींची पुनरावृत्ती करत वाल्मिक कराडचा देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कसा सहभाग आहे हेच दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. walmik karad आपण निर्दोष आहोत असे कितीही सांगत असला तरी त्याच्या विरोधातील असलेले भक्कम पुरावे त्याला वाचवू शकणार नाहीत हे मात्र नक्की. walmik karad याचा या हत्या प्रकरणात असलेला संबंध दर्शवणारी कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight marathi. राज्याच्या समाजकारणासह राजकारणात खळबळ उडवून देणाऱ्या Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला 4 महिने पूर्ण झाले आहेत. यातील आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. यासह सीआयडीच्या माध्यमातून चार्जशीट दाखल करण्यासाठी 90 दिवसाचा कालावधी असतानाही केवळ 80 दिवसामध्ये चार्जशीट देखील दाखल करण्यात आले. या चार्जशीटमध्ये खंडणी ते हत्या या सर्व गोष्टींचा उलगडा करण्यात आला आहे. walmik karad याचा या हत्या प्रकरणामध्ये थेट सहभाग दर्शवणारं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी दिलेला कबुली जबाब. फौजदारी प्रकरणामध्ये कामकाज करत असताना न्यायालय साधारणतः दोन गोष्टीला प्राधान्य देत असते. त्यातील पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे साक्षीदारांचा जबाब व दुसरी गोष्ट म्हणजे घडत असलेला गुन्हा घडत असताना त्या ठिकाणी वापरला गेलेला मुद्देमाल. Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी या ठिकाणी जबाब देत असताना walmik karad यांच्या सांगण्यावरूनच आपण हे कृत्य केल्याचे सांगितले होते. यासोबतच 2 कोटींची खंडणी न दिल्याने आणि मारहाण झाल्याने बदनामी झाल्याचा राग धरूनच walmik karad यांच्या म्हणण्यानुसार अपहरण आणि हत्या केल्याची कबुली या तिघांनी दिली आहे. त्यामुळे या घटनेचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच असल्याचे सीआयडीने देखील त्या ठिकाणी सांगितले आहे. यावरूनच walmik karad याला या हत्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी त्याचा असलेला सहभाग देखील स्पष्ट होतो. walmik karad याचा या हत्या प्रकरणात सहभाग दर्शवणारं दुसरं महत्वाचं कारण म्हणजे कॉल रेकॉर्डिंग. walmik karad, सुदर्शन घुले याच्यासह इतरांनी आवादा कंपनीकडे 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली होती. खंडणी मागते वेळी walmik karad आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोनवर देखील बोलला होता. त्यानंतर इतर काही कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून वाल्मिक कराडचा या हत्या प्रकरणामध्ये सहभाग स्पष्ट होतो आहे. जुन्या कायद्यामध्ये अशा प्रकारे कॉल रेकॉर्डिंग हा पुरावा मानला जात नसे, परंतु नवीन भारतीय न्यायसंहितेमध्ये मात्र अशा प्रकारचे पुरावे देखील तांत्रिक बाबीसोबतच ग्राह्य धरले जातात. त्यामुळे walmik karad यामध्ये अडकणार यामध्ये मात्र काहीही शंका नाही. 24 एप्रिल रोजी या प्रकरणाची पुढील सुनावणी असून त्यावेळी घडलेल्या गोष्टींचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.